नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रविवार असून एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण जी आर शासनाकडून अपलोड करण्यात आला आहे आणि तो जी आर काय सांगतो तर आपण ते जाणून घेणार आहे. ओके, तर जी आर असा सांगतो की अवेळी दुष्काळग्रस्त किंवा गारपिटीमुळे नुकसान झालं होतं ज्या शेतकऱ्यांचं, त्यांना कर्जमाफी आता देण्यात आली आहे. त्यांचं कर्जमाफीवरील जे व्याज असणार आहे ते व्याज आता शासनाकडून माफ करण्यात येणार आहे. उद्यापासूनच म्हणजे याची अंमलबजावणी होणार आहे. तर काय आहे, कुठली योजना होती बघा, छत्रपती शिवाजी महाराज जी योजना होती आपली, त्याच्या अंतर्गत दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जो दुष्काळ झाला, गारपीट झालं, अवेळी पाऊस झाला, याच्यामध्ये जे शेतकरी चं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांसाठी पाच नऊ दोन हजार तेवीस रोजी शासनाकडून एक बैठक बोलवण्यात आली होती रत्नागिरीला आणि त्या रत्नागिरीच्या ठिकाणी एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जो फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार तेवीसमध्ये जो काही पाऊस झाला होता त्या पावसामध्ये शेतकऱ्यांचं खूप काही नुकसान झालं होतं. मग अशा कंडिशनमध्ये शेतकरी कुठून ते जे कर्ज घेतलं असतं ते कर्ज फेडणार कुठून, आणि म्हणून ते कर्ज तर मुद्दल तर ठीक आहे, बट त्याच्यावरचं जे व्याज होतं ते व्याज आता शासनाकडून मंजूर म्हणजे माफ होणार आहे. त्याच्यासाठी दोन कोटी अकरा लाख रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर झाला आहे. त्याबाबतचा अधिकृत जी आर देखील आज अपलोड करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जे शेतकरी पात्र असतील त्यांना याचा नक्कीच लाभ होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.